पहिल्यांदा आम्ही थंड थंड ज्यूस चेस.
Vlog बनवताय काय?
हा होय, पैसे पैसे कोण देणार? पैसे हा
मासवाड्या माझ्या मम्मीला खूप आवडतात, आजीच्या हातच्या, म्हणून मी लिहून घेतले.
तुम्हाला जर ह्या दिसत असेल रेसिपी, आमच्या आराध्या स्पेशल रेसिपी पुश करून बघा.
अरे बापरे, हे अक्षर कसलं भारी आहे हिचं.
होतो तर हिने आहे ना, आराध्याने ना तिच्या पर्सनल लाईफची डायरी स्वतः बनवलेली आहे. तिच्यात तिने एक मुवमेंट लिहिलेला आहे, तर तुम्हाला मी सांगतो. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर स्पेशल गेस्ट, जसं की आम्ही तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो की आमच्या घरी कोणतरी येणार आहे, तर ढंटण आहे, कोण आहे बघा. प्लीज तुमचं काय म्हणतो आपण त्याला, इंट्रोडक्शन द्या आमच्या ब्लॉगमध्ये. स्माइल कमी, इंट्रोडक्शन जास्त आहे. हा, हा. अरे तर मंडळी, तुम्ही जी पुढे क्यूट गर्ल बघताय ती आहे आराध्या. नाव सांग ना तुझं, नाव सांग ना रे. पहिल्यांदा आम्ही थंड थंड ज्यूस चेस.
Vlog बनवताय काय?
हा ब्लॉग बनवतायत का काय आम्हाला विचारतात. काय बनवतोय आपण, काय बनवतोय आपण?
हा Vlog.
कशाला आले तू आमच्याकडे?
राहिला सुट्ट्यांना.
सुट्टी आहे तुला.
हो.
तर ही आराध्या जी आहे ती प्रीतीच्या मामाची मुलगी आहे. होय, काय सर्कस करायला आलीस का काय? आग त्यातनं ते माहिती ना, आग लावून त्यातनं उडी मारतात,
ते नाहीये.
मग काय.
अरे वरती स्टँड आहे.
ते असं असं घालायचं ना, असं असं करायचं.
चला बॅग घ्या. होय, पैसे पैसे कोण देणार? पैसे हा. तर मंडळी, अशा प्रकारे आम्ही घरी पोचलेलो आहे. तुम्ही आमच्या घरातील पसारा बघू शकताय. आणि ही आराध्या, काय चालू आहे रे तुझं?
पझल सॉल्व्ह करते मी, बनवलंय मी.
हँडमेड पझल आहे कधी?
हो.
फोटो दाखव त्या पझलचा.
हम्म, छान.
आता ते सॉल्व करायचं.
टॅलेंटेड आहेस हं? तू काय काय घेऊन आले ते दाखव की.
हा बिझनेस
सगळं दाखव एक एक.
आणि हे पझल,
अरे तसं दिसणार नाही, व्यवस्थित दाखव व्हिडिओ. एक एक ते धाव हातात घेऊन दाखव की.
हे बिझनेस, हे त्याचं साहित्य आणि अजून काय
ते काय
मी आलं झोपायला आणलंय शो.
मांजर? <laughs>
<laughs> माझं नाही डोके.
डक.
हो.
डक बघू बरं, डक बघू, डक.
अगं बाई, डक नाही वाटत ही.
थांब की, डक बघ तिकडे देखील.
डक.
चाव चाव.
हा डक आमच्या करण्यासारखा दिसतोय, <laughs> करण्यासारखा डक दिसतोय.
अजून
करण्याला पण डक म्हणतात माहितीये का?
ही ही ना ही श्रीमंताची माती.
श्रीमंत
<laughs> श्रीमंताची माती.
काय आहे ते? म्हणजे काय?
क्ले आहे ती, खेळायची क्ले.
क्ले.
म्हणजे काय?
त्याचं मिक्सिंग मॅचिंग करून काय पण बनवायचं त्याच्यापासून असं.
असं आहे व्हय.
हा, आपण
हो.
तुझ्या असलं पण असते
चिखलात खेळायचो ना, ही श्रीमंताची माती.
व्हय. फोड बरं एक त्यातलं.
ते सगळं परत हे होऊन जात असं कडक.
कडक होत.
मग ते का फोडायचंच नाही व्हय?
फोडून एकदाच खेळायचं काय असं.
नंतर
अजून काय काय खजाना काढ. चेन कुली की मेन कुली?
चेतकली की मेहनतली. हा, अजून ही पण मी बनवले.
माय कुकिंग बुक तू स्वतः बनवलेलं?
हो हो.
हँडमेड. बघू दाखव त्यात काय काय, खोलून दाखव
काय नाही, अजून एकच रेसिपी लिहिली आहे.
बघू.
मासवाड्या माझ्या मम्मीला खूप आवडतात आजीच्या हातच्या, म्हणून मी लिहून घेतलं.
तुम्हाला जर ह्या अं, दिसत असेल रेसिपी, आमच्या आराध्या स्पेशल रेसिपी पुश करून बघा.
अरे बापरे, हे अक्षर कसलं भारी आहे हिचं.
ते काय डायरीत काय
डायरी माझं पर्सनल
पर्सनल.
पर्सनल
रोज रात्री लिहिते मी.
माझी कॉपी कॅट आहे, मी पर्सनल बघू शकते.
म्हणजे काय दाखव ना आता. आता एवढं आपण ब्लॉग मध्ये दाखवतोय म्हणजे काय लिहितीस त्या डायरीत ते तरी सांग.
माझं रोज.
दाखवू नको, फक्त सांग काय लिहिते.
रोजचं रुटीन रुटीन लिहिते ते वेगळं वेगळं.
हा
डेली डायरी का?
हा.
हा.
म्हणजे मला आता उठावंच लागेल. इंटरेस्टिंग काहीतरी करते ते. बघू डायरी तुझी.
आणि
तर हा, तर तिनं काहीसं आमच्या त्यांच्या घरातल्या लोकांची तिने डेट, बर्थ डेट लिहिलेली आहे.
बजेट लिहिली
आणि याच्यात
मागं पण आहे.
तर पाठीमागं पण आहे. सर्वांची लिहिली का?
हो.
मम्मी, दा, चिनू, आयफोन, आयफोनची पण तारीख लिहिली. <laughs>
आणि मामाची किती आहे?
कुठल्या मामाची?
तुमच्या पप्पाची
हम्म, एक सहा शहात्तर.
एकोणीस एकशे शहात्तर.
एकोणीसशे शहात्तर.
शहात्तर म्हणजे किती?
शहात्तर म्हणजे किती?
शहात्तर म्हणजे किती?
शहात्तर Seventy six.
वा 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 वा.
हा.
थांब ना, थांब थांब.
नका ना हो, नका.
नाही नाही नाही, फक्त एवढं सांगतो. तर हिने आहे ना, आराध्याने ना तिच्या पर्सनल लाईफची डायरी स्वतः बनवलेली आहे. तिच्यात तिने एक मुवमेंट लिहिलेला आहे, तर तुम्हाला मी सांगतो.
हो, नका हो, गं बसा.
बरं बरं, नाही नाही सांगत, बरं नाही सांगत, नाही सांगत.
नाही नाही नाही
नाही, दादा दादावर विश्वास नाही ठेवायचा.
बरं, पुढचं दाखव, चल.
दादाने धोका केला तुझा.
हे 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 ओपन. टॅडन टॅडन. हा हा,
टणन टणन. अयो वाव, तरीच मम्मी काल ओरडत होती तुला, है ना? होय, तिने ठेवलेत बघा ना कशी एकदम अशी अडकून बिडकून.
काय हे?
हा,
हे तर अंगठे, हे नेल्स आहेत, ह्या माझ्या चेन आहे गळ्यातल्या.
ह्यात काय
टणन टणिंग टणिंग टिडिंग टिडिंग.
अंगठे
एवढं घेतलंयस, कधी घालतेस का नाहीस?
पाच पाच रुपयाला घेतले. छोटे कलर कलर.
आणि हे हे हे
आणि अजून काय?
ते पण ह्याचा सेट, ह्याचा सेट, ह्याचा सेट.
तरी काल अजून दोन तीन घेतले.
मला पण घ्या.
हा
टिडिंग टिडिंग.
अजून एक आहे.
बोल.
कुठे आहे अजून?
नाही आणलं ते
हा, ते मग मागे बघितलं.
हा.
बाहेर ठेवलं.
अजून छान छान.
येणाऱ्या व्लॉगमध्ये आम्ही खूप इंटरेस्टिंग काय काय करणार आहेत. प्लीज तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. बाय.